नमस्कार मंडळी, आज आपल्या नवीन व्हिडिओमध्ये मी सर्वांचं स्वागत करते. तर मी इथं काय केलेलं आहे, एक मोठी वाटी भरून उडदाची डाळ सकाळीच भिजत घातलेली आहे आणि आता 5-6 वाजलेले आहेत सायंकाळचे, तेव्हा मी ही उपसत आहे, काढून घेत आहे पाण्यातून. तर ती एकदम छान अशी भिजलेली आहे. तर आपण आता ही भिजलेली डाळ मिक्सरमध्ये बारीक करून घेणार आहोत. आता काय झालं, थोडीशी खरबरीत झालेली बारीक, त्यामुळे थोडंसं पाणी टाकून मी त्याची चांगली पेस्ट तयार करून घेणार आहे. आता थोडंसं पाणी टाकले आणि पुन्हा मिक्सरला ती फिरवली. तर आता एकदम छान मला हवी तशी ही डाळ इथं वाटून झालेली आहे, एकदम मस्त. आता आपण एका बाउलमध्ये ही वाटलेली डाळ काढून घेऊयात. आता सगळी माझी डाळ वाटून झालेली आहे, पाहू शकता तुम्ही. आता इथं मी काय केलं आहे, मिक्सरच्या भांड्यामध्ये 3 हिरव्या मिरच्या, एक आल्याचा तुकडा, थोडासा लसूण आणि एक छोटंसं ओलं खोबऱ्याचा तुकडा घेतलेला आहे, तो चिरून घेतला आहे आणि त्यामध्ये थोडंसं मीठ घातलं आणि हे मिक्सरला छान फिरवून घेतलं आहे. आता हे काय करायचं, आपण जी डाळ वाटून घेतली होती ना मिक्सरच्या भांड्यामध्ये, त्यामध्ये हे घालून घ्यायचं आहे. हा ठेचा त्या वाटलेल्या डाळीमध्ये घालायचा आहे तो ठेचा. त्यानंतर 2 चमचे काय करायचं, रवा घालायचा आहे आणि ते छान फेटून घ्यायचे. इतकं छान फेटून घ्यायचं आहे की ते एकदम असं मुलायम झालं पाहिजे पीठ, म्हणजे त्याचे वडे छान सोडता येतात. आता आपण थोडंसं हे भिजण्यासाठी बाजूला ठेवून देऊ. आता त्याच मिक्सरच्या भांड्यामध्ये मी काय केलं, ओलं खोबऱ्याचे काही काप घेतलेले आहेत. आता आपण खोबऱ्याची चटणी करणार आहोत. नंतर आल्याचा तुकडा घातला आहे त्याच्यामध्ये, नंतर कोथिंबीर घातली आहे हिरवीगार अशी, 4 हिरव्या मिरच्या, थोडेसे शेंगदाणे, हे भाजलेले शेंगदाणे नाहीत, कच्चे शेंगदाणे आहेत. नंतर अर्धा चमचा मीठ, थोडीशी साखर आणि लसूण पाकळ्या, थोडंसं दही, 2 चमचे दही आहे हे. नंतर थोडं पाणी घालून हे सर्व मिश्रण मिक्सरमध्ये बारीक करून घ्यायचे. पाहू शकता तुम्ही किती छान पेस्ट तयार झाली आपली. ही खोबऱ्याची चटणी इथं तयार आहे. आता तुमच्या लक्षात आलं असेल आपण काय बनवतो इथे. आता ह्या चटणीमध्ये काय करायचं आहे, तडका घालून घ्यायचा आहे. त्याच्यासाठी मी तडका पॅनमध्ये तेल घातले, नंतर त्यामध्ये जिरे घातलेत.
मोहरी घातली आणि तडका देण्यासाठी 3-4 लाल मिरच्या घातल्यात आणि नंतर कढीपत्ता घातला आहे आणि मस्त असा तडका करून ह्या चटणीमध्ये घातला आहे मी. पाहू शकता तुम्ही किती छान चटणी दिसतीये. मस्त झाली आपली खोबऱ्याची चटणी तयार अशी. आता आपण इथं ह्या भेजे मेदू वडे करून घेणार आहेत वाटलेल्या डाळीचे. त्यासाठी मी एक छोटासा चमचा घेतलेला आहे, एक पळी म्हटलं तरी चालेल छोटी. त्याच्यावर हे वडे असे करून घेतलेत आणि ते गरम तेलामध्ये आता सोडून घेत आहे. आता दुसरा पण वडा अशा पद्धतीनेच मी वल्ला हात केलेला आहे पाण्याने, पाण्यामध्ये बुडवून घ्यायचा हात म्हणजे ते पीठ हाताला चिटकत नाही. नंतर त्या पळीलाही थोडंसं पाणी लावायचं आणि त्यावर असे हे वडे बनवून घ्यायचेत आणि तेलामध्ये सोडायचेत. पहा किती छान अप्रतिम झालेले आहेत वडे. पहिल्यांदा मी दोनच वडे करून तेलामध्ये तळून घेत आहे. एकदम छान असे लालबुंद असे तळले गेलेले आहेत. आपण आता हे काढून घेऊयात. हे एकदम मंद आचेवर हे वडे तळून घ्यायचे आहेत गॅसच्या, म्हणजे ते आतूनही छान तळले जातात. नंतर हा आता शेवटचा घाणा पण मी इथं तेलामध्ये तळून घेत आहे. आपले सर्व वडे आता इथे तळून झालेले आहेत, एकदम कुरकुरीत आणि मस्त झालेले आहेत बरं का हे वडे. आता आपण सर्व करू. पहिल्यांदा मी खोबऱ्याची चटणी इथं घेतलेली आहे आणि नंतर आता हे वडे आपण मांडून घेऊया ताटामध्ये. पाहू शकता तुम्ही किती छान वडे झालेले आहेत. मी तुम्हाला एक तोडून दाखवते. एकदम छान जाळीदार असे वडे झालेले आहेत. हे वडे ह्या खोबऱ्याच्या चटणीबरोबर खायला खूप छान लागतात. अशा पद्धतीचे मेदू वडे तुम्ही बी करून पहा.